नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या अतिशय जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे म्हणजे ते कांदा बियाण्याची रोपवाटिका. आणि आज कांदा बियाण्याचं रोप तयार करणे किंवा कांद्याची रोपवाटिका ह्या विषयावरती आज योगायोगाने हे जे चार पाच शेतकरी आपल्याबरोबर आहे, यामध्ये समाधान तुळशीराम पाटील सदगीर ओगदी, किरण दिलीपराव आव्हाड चांदगावान, आगवण साहेब, कदम साहेब आणि वाणी साहेब. कांद्याच्या रोपवाटिकेच्या का, कांद्याचे रोप टाकण्याचा कालावधी जवळजवळ आता दीड ते दोन महिन्यावरती उन्हाळचा आणि लाल कांद्याचे रोप टाकण्याचा हंगाम आता सुरू आहे. ह्या अनुषंगाने अनुषंगाने आजचा योगायोग असा झाला की या चारही शेतकऱ्यांनी चार प्रश्न आप आपल्याला विचारलेले आहे. यामध्ये पहिला जो प्रश्न आला तो आला कदम साहेब यांच्याकडून. तर यांनी मला पहिला प्रश्न विचारला की आपण एक पंधरा वीस दिवसापूर्वी ताग पेरलेला आहे आणि तो ताग गाडून आपण त्या ठिकाणी उन्हाळ कांद्याचं रोप टाकणार आहोत. परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने मी आपणास एक सांगू इच्छितो की ताग हे उत्तम हिरवळीचं खत आहे किंवा दहीचा हे उत्तम हिरवळीचं खत आहे आणि जमिनीची भूक भरून काढण्यासाठी, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढण्यासाठी आपण हिरवळीच्या खताची निवड करत असतो. मग त्यामध्ये ताग असेल किंवा दहीचा असेल किंवा मूग असेल. आता या ठिकाणी ताग ते गाडणार आणि गाडल्यानंतर पुढील दहा पंधरा दिवसात घाईघाईमध्ये तिथं त्या ठिकाणी ते रोप टाकणार आहे. परंतु यामागची संकल्पना अशी आहे, ताग असेल किंवा दहीचा असेल, हे गाडल्यानंतर तो जमिनीत गेल्यानंतर त्या रानाला त्याचं कंपोस्टिंग होण्यासाठी जमिनीत असणाऱ्या सूक्ष्मजीव याला पिकाने खाण्याच्या अवस्थेत आणून ठेवण्यासाठी ते ताग गाडल्यानंतर किंवा दहीच्या गाडल्यानंतर दीड महिने त्या रानाला विश्रांती देणं गरजेचं असतं. म्हणजेच त्याच वेळेस त्या रानाची झोप पूर्ण होते आणि मग पुढील पिकाला, पुढील रोपाला ती जमीन पिकाच्या वाढीच्या किंवा पिकाच्या सर्वांगीण विकासाच्या वाढीच्या दृष्टीनं ती जमीन पैलवान म्हणून तयार होत असते. हा त्यामधला एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याकडे आजही सर्रास. आता दुसरा एक प्रश्न आहे, किरण भाऊने एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की मी ज्या दिवशी उन्हाळ कांद्याचा रोप टाकणार आहे त्याच दिवशी मी ज्या ठिकाणी आपल्याला उन्हाळ कांद्याची लागवड करायची आहे त्या ठिकाणी ताक पेरणार आहे आणि मग रोप लावायला येईपर्यंत आमचे रानं जाड आहे, ते चांदगावांचे आहे, त्यांच्याकडं उन्हाळ कांद्याचा रोप लागवडीस येण्यासाठी दोन महिने लागतात. मग ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये दीड ते पावणे दोन महिन्याचा ताग असताना मी तो ताग गाडणार आणि त्या ठिकाणी उन्हाळ कांद्याची लागवड करणार, हा यांचा प्रश्न होता. हा सुद्धा या ठिकाणी ही चुकीची प्रॅक्टिस ठरते. ताग किंवा दहीच्या गाडल्यानंतर सरासरी दीड महिन्यापर्यंत, दीड ते दोन महिने ते रान त्या ठिकाणी खाली पडलं पाहिजे, जेणेकरून ती जमीन पुन्हा बलवान होण्यासाठी त्या तागाचं कंपोस्टिंग होण्यासाठी आणि जमिनीत असणारे जे सूक्ष्म जीवाणू असतात का जे त्या का त्याचं कंपोस्टिंग केल्यानंतर त्या खताला पिकाच्या खाण्याच्या अवस्थेत आणून ठेवण्यासाठी किंवा जमिनीची जी पूर्ण झोप होण्यासाठी दीड महिन्याचा कालावधी लागतो आणि दीड ते दोन महिन्यानंतर ती पैलवान झालेली जमीन आपण पुढच्या पिकाला लागवडीखाली वापरू शकतो. ही सर्रास चुकीची प्रॅक्टिस आपल्या भागामध्ये सुरू आहे. ताग करणे, धाईंचा करणे, गाडणे, पुढील आठ दहा दिवसामध्ये लगेच पीक करणे ही प्रॅक्टिस पूर्णतः चुकीची आहे. कोणतंही हिरवळीचं खत गाडल्यानंतर रान या ठिकाणी दीड ते दोन महिने खाली राहणं गरजेचं आहे. आता आता आगवण साहेबांनी या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित केला, मी सोयाबीन केलेली आहे आणि या सोयाबीनच्या रानामध्ये मी मागील दहा दिवसापूर्वी तुमच्याकडून तणनाशक नेऊन मारलेला आहे, परंतु मला आता रोप टाकण्यासाठी जागा नाही, तर मी त्यातील पंधरा गुंठ्या रानाला रोटरी मारून ते रान तयार करणार आहे आणि त्या ठिकाणी कांद्याचं रोप टाकणार आहे. सोयाबीनमधील तणनाशक मारल्यानंतर सरासरी शंभर दिवसानंतर त्या ठिकाणी आपण कांद्याचं रोप किंवा कांद्याची लागवड करू शकतो. मागील वर्षी दुगलगाव या ठिकाणी यांच्या शेजारी ते क्षेत्र आहे, या ठिकाणी याचे दुष्परिणाम आपल्याला पाहावयास मिळालेले होते. सदर शेतकऱ्यांनी आमच्याकडून पंधरा किलो बियाणं नेलेलं होतं आणि त्या शेतकऱ्याची बियाणं उगवणे बियाणं उगवणीच्या बाबतीतली तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली आणि ज्यावेळेस आपण ती तक्रार तिथं पाहण्यासाठी गेलो त्यावेळेस एक जो कोपरा होता सोयाबीन शेजारचा तेथील एक तीन चार किलो बियाण्याचं बियाणं उतरून जळणी पडताना या ठिकाणी दिसत होतो, परंतु बाकीचं जे रान होतं त्याचे फोटो आपल्याकडे या ठिकाणी मोबाईलमध्ये आपल्या लॅपटॉपमध्ये आहे. मी हा व्हिडिओ चालू असताना तुम्हाला दाखवतो. हे बघा, कॅमेऱ्यामध्ये तुम्ही दाखवू शकता नाही, हे दोन्ही एकच रोप त्यांनी आपल्याकडून नेलेलं होतं. तर हे रोप व्यवस्थित या रोपाचा उतार झालेला आहे, बियाण्याची सशक्त वाढ होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. परंतु हा जो पाण्याचा दांड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तर या दांडाच्या पलीकडचं रोप उतरून नंतर जळणी पडताना दिसत आहे. ज्यावेळेस आपण त्या रानाचं पूर्ण सूक्ष्म निरीक्षण केलं त्यावेळेस इथं असं लक्षात आलं का त्यांनी हे जे सात आठ दहा गुंठे रान होतं, सहा गुंठे रान होतं, हे त्या सोयाबीनला रोटरी मारून तयार केलेलं हे रान आणि ह्या रानातील हे रोप नंतर उतरून जळणी पडलेलं आपल्यास या ठिकाणी पाहावयास मिळालं. आणि मग आपला प्रतिप्रश्न त्यांना असा गेला की आपण हे जे रोप आहे हे सोयाबीनचं रान रिपेअर करून टाकलेलं रोप आहे, सोयाबीन आपण सोयाबीनमध्ये आपण तणनाशक मारलेलं होतं का? तर त्यांनी हो असं उत्तर आपल्याला दिलं. आणि तो जो कालावधी होता हा फक्त सव्वा ते दीड महिन्याचा कालावधी गेलेला होता. तर त्या तणनाशकाचा साईड इफेक्ट आपल्याला ह्या फोटोमध्ये तिथं जो फोटो आता आम्ही आपणास दाखवला तिथं प्रत्यक्ष फील्डवरती हे चित्र आपणास पाहावयास मिळालं. हीच गोष्ट पुन्हा वाणी साहेबांनी विचारली, मी मका केलेली आहे, माझी मुरघासची मका मका केलेली आहे आणि त्या मक्यामधील मी अर्धा एकर मका ही मुरघासला कापून घेणार आहे आणि त्या अर्धा गुण अर्धा एकर रान तयार करून त्या रानामध्ये मी रोप टाकणार आहे. त्यांनाही त्या मक्यामध्ये तणनाशक मारलेलं आहे. मक्यामध्ये तणनाशक मारल्यानंतर तुम्हाला नव्वद ते शंभर दिवस हा कालावधी जाऊ द्यावा लागणार आहे. त्यानंतर त्या रानात आपण रोपही टाकू शकतो किंवा कांद्याची लागवड करू शकतो. त्यांचाही ती समस्या उभी राहणार आहे. तणनाशक मारल्यानंतरचा जो कालावधी आहे रोप टाकण्याचा तो सरासरी तोपर्यंत फक्त पावणे दोन ते दोन महिन्याचाच होतोय. त्या ठिकाणी सुद्धा त्यांना रोपाला अडचण येऊ शकते. म्हणजे सोयाबीन असेल किंवा मका असेल, जर तणनाशक आपण जर मारलेला असेल तर त्या रानामध्ये आपल्याला पुढील नव्वद ते शंभर दिवसापर्यंत रोप टाकता येणार नाही. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांनी पंधरा गुंठे वीस गुंठे हे रान त्या ठिकाणी मूग करून मुगाच्या रानात रोपं टाकायचे आहे. अशा अनुषंगाने मूग बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलेले आहे, परंतु जवळजवळ त्या सर्व शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे. सोयाबीनची तणनाशके यांनी नेलेली आहे आणि ही सोयाबीनची तणनाशकं त्या ठिकाणी त्यांनी मुगाला मारली. तर मूग आणि सोयाबीन बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि सोयाबीनमध्ये तणनाशक नेल्यानंतर बरेचसे शेतकरी सोयाबीनचं तणनाशक मुगावरती फवारणी करतात आणि नंतर तणनाशक मारलेला जो मूग आहे, मूग निघाल्यानंतर तणनाशक मारलेल्या मुगाच्या क्षेत्रामध्ये आपले शेतकरी बंधू उन्हाळ कांद्याचे रोपे टाकतात. तिथं सुद्धा ही मोठ्या प्रमाणात समस्या येऊ शकते. म्हणजे आता हा चौथ्या क्रमांकाचा मुद्दा आहे. मूग केलेला असेल, मुगामध्ये तणनाशक मारलेला असेल तर ते रान सुद्धा रोप टाकण्यासाठी आपल्याला निवडायचं नाही. आता अजून एक प्रश्न आला भाऊंचा, तर ते म्हणतात मी फक्त मुगच केलेला आहे, मुगामध्ये मी तणनाशक मारलेलं नाही, जो मूग तस जसा येईल तसा येईल, त्याच्यावर कुठलंही लक्ष द्यायचंच नाही, मूग नंतर मुगाचं रान तयार करायचं आणि <clears throat> आणि त्या रानामध्ये आपल्याला रोप टाकायचं. ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने मी आपणास सांगू इच्छितो की सर्वात जास्त भुरीचा प्रादुर्भाव, डावणीचा प्रादुर्भाव असणारं पीक म्हणजे हे मूग आहे. आताही जर तुमचे जर मूग सव्वा सव्वा दीड दीड महिन्याचे मूग ज्या शेतकरी बांधवांचे असतील त्यांनी जाऊन त्या मेघ मुगावरती असणाऱ्या रोगाचं आणि किडीचं निरीक्षण नोंदवावं. आजही तुम्हाला ती मुगाची पानं भुरीना पांढरी पडलेली दिसतील, डावणीना पिवळी झालेली दिसतील. आणि मग शेतकरी मूग आपण बेवड म्हणून केलेला आहे, रोप टाकण्यासाठी केलेला आहे, म्हणून त्यावर कुठलीच बुरशीनाशकाची फवारणी शेतकरी बांधव घेत नाही. मग ही रोगग्र रोगग्रस्त भुरीग्रस्त पानं त्या जमिनीच्या पृष्ठभागावर पडतात आणि मशागतीनंतर ती रोगग्रस्त पानं त्या रानात मशागतीमधून एकत्र होतात आणि जेव्हाही आपण रोप टाकतो त्यावेळेस जमिनीच्या पोटात असणारी जी हानिकारक बुरशी आहे ती त्या क्षणी रोप उतरता क्षणी रोपाच्या कवळ्या मुळीवरती हल्ला चढवणे चढवते आणि मग रोपं कोलमडणे, मुळी सडणे, रोपं बसणे ह्या समस्या आपणास पाहावयास मिळतात. आता अजून एक सेनकॉर आणि टू फोर डी मी दोन तीन महिन्यापूर्वी मारलेलं होतं आणि मला त्या ठिकाणी ऊसात मी ऊसात नेलेलं होतं आणि होतं रान खाली म्हणून अर्धा एकर दहा गुंठे मी तिथं ते मारलं आणि तिथं मला तणनाशक या मा तणनाशक मारलेल्या रानामध्ये मला रोप टाकायचं आहे. अशी सुद्धा प्रॅक्टिस या ठिकाणी रोपासाठी घातक ठरू शकते. मग आतामध्ये आता यामध्ये रोपाची रोपवाटिका तयार करण्यासाठी जर आपल्याला मुगाच्या रानात जर रोप टाकायचं असेल तर तुम्हाला मुगावरती दोन फवारण्या बुरशीनाशकाच्या घ्याव्याच लागतील, का जेणेकरून मुगावरती येणारे डावणी सदृश, भुरी सदृश जे रोग असतात त्याचा नंतर प्रादुर्भाव रोप या पिकावरती होणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी मूग केलेला असेल त्यांनी कीटकनाशक बुरशीनाशकाचे एक दोन फवारण्या आवर्जून घ्या, त्याचा फायदा मुगाचे सुद्धा एकरी तीन चार पाच क्विंटल उत्पादन तुम पाच सहा क्विंटल पर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकतं. तसेच ते रान रोपासाठी सुद्धा अनुकूल राहू शकते. ह्या काही गोष्टी त्यामध्ये येतात. बरेचसे शेतकरी असे आहे, आता किरण भाऊंनी बोलता बोलता सांगितलं कमी सलग तीन वर्षापासून ज्या ठिकाणी रोप टाकायचा आहे ते रान खाली ठेवतो. ठीक आहे, दोन पाळ्या मारायचा त्रास होतो, परंतु खाली ठेवलेलं रान निश्चितच त्या ठिकाणी रोप चांगलं किंवा सशक्त जोमदार रोप, निकोप रोप आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. किंवा ज्यांना सोयाबीनच्या रानात, मक्याच्या रानात रोपं टाकायचे असतील तेवढे अर्धा एकर वीस गुंठे पंचवीस गुंठे जे रान आहे त्या रानामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारायचं नाही. खोंड्याच्या रानात सुद्धा रोपं चांगले येतात, मक्याच्या रानात सुद्धा रोपे चांगले येतात, सोयाबीनच्याही रानात रोपे चांगले येतात, परंतु त्या पिकावरती जे वीस गुंठे रान आहे त्या पिकावरती आपल्याला कुठल्याही तणनाशकाचा प्रयोग या ठिकाणी करायचा नाही. पुन्हा एकदा ह्या अनुषंगाने कळकळीनं सांगतो की आपल्या सर्वांचं मुख्य पीक का ज्या पिकामध्ये ज्या पिकामुळे आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक आर्थिक क्रांती आली ते म्हणजे कांदा पीक आहे. आणि खरीपीची खरीपाची ही जी पिकं आहे आपली सोयाबीन, खेत्या मेथ्या, सोयाबीनचा जर आपण विचार केला तर सत्तावीस हजार रुपये एकरी खर्च आहे आपल्याला, उत्पादन बत्तीस हजार रुपये, का जेणेकरून पाच आणि सहा हजार रुपये एकरी फक्त निव्वळ नफा आपल्या शिल आपल्याला शिल्लक राहतो. या अनुषंगाने कांदा हे आपलं मुख्य नगदी एक दोन पैसे देणारं पीक आहे आणि मग यामध्ये कुठेही कुठेही सुरुवातीपासून पाया भरतानीच चुका होऊ नये ह्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी प्रसारित केला. शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती राहील की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, का जेणेकरून सशक्त आणि निरोगी रोपं जर आपण बनवली तरच अधिक दर्जेदार उन्हाळा आणि लाल कांद्याच्या उत्पादनाकडे आपल्याला वाटचाल कराय करता येईल.
Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.